आमच्या विरोधात उमेदवाराला त्यांनी बरी घातलेली दिसत आहे.
पण कुठेतरी सुजय विखे पाटलांना आता हे कितपत जड जाऊ शकतं, कारण एक गट आता म्हणजे निलेश लंके चालला आहे, त्यात आपल्याकडून देखील अनेकांना त्यांना विरोध आपण.
असं आहे की 2019ला सुद्धा नव्याने उमेदवारी केली त्यावेळी तो प्रश्न निर्माण झाला होता, पण सर्वांना सामावून घ्यायचा आपण प्रयत्न केला, त्यात आम्हाला यश मिळालं. शेवटी त्यावेळी सुद्धा आमची लढाई संघर्ष पवारांच्या विरोधात होता ना. शेवटी स्वतः पवार साहेब नगर दक्षिणेमध्ये तळ ठोकून होते, त्यांचे तिथे आमदार होते. शेवटी असं आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी मतदान करणारी जनता आहे. ही लढाई काही विखे विरुद्ध आणखीन कोण व्यक्तिगत पातळीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतील तर ते त्यांचा भ्रम आहे. ही निवडणुकीला जे मतदान करणारी जनता ही आदरणीय मोदी साहेबांना करणारी आहे. त्यामुळे मला त्यासाठी कोण तिथे आव्हान उभं करतं आणि कोणामुळे आव्हान उभं राहतं याचा मी फार विचार करत नाही.
त्यानंतर तब्बल त्यांनी 1.5 ते 2 तास चर्चा केलेली आहे. त्यामुळे दक्षिण नगरमध्ये विखेंविरुद्ध लंके अशी लढत होती.
असं की राजकारणामध्ये किंवा निवडणुकीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये उमेदवार विरोधी पक्षात उभाच राहत असतो, त्यामुळे कोण उभं राहिलं ते उमेदवारी कोणाला मिळाली याच्या दृष्टीने मला जर विचारलं तर त्याला फार महत्व मी देत नाही, कारण प्रत्येक राजकीय पक्षाला भूमिका करावी लागते. भाजपचा उमेदवार ठरलेला आहे, विरोधी पक्षाचा उमेदवार ठरत नव्हता, तर ते तळ्यात मळ्यात ते सुरू होतं. आता त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्यामुळे मला वाटतं की त्यात काही वेगळेपणा काही नाविन्य असं काही मला वाटत नाही.
आव्हान असेल का आपलं?
कधीच नव्हतं आम्हाला, पण यापूर्वी कधीच नव्हतं आणि यापुढे असण्याचं कारण नाही आहे.
पण काही दिवसांपासून बघितलं तर निलेश लंके पुण्याला जाऊन भेटीगाठी घेतल्या त्या, तेव्हा त्यांनी सांगितलं की माझी अजून पक्षप्रवेश झालेला नाहीये आणि एकदम काल त्यांनी म्हणजे परवाला त्यांनी राजीनामा दिला आणि काल लगेच त्यांची उमेदवारी घोषित होणं जे पूर्वनियोजित होतं ते जाणार असं वाटतं.
मला कल्पना नाही याच्यात काय कशामुळं त्यांना अगोदर मला वाटतं स्वतः निवडण्याची खात्री नसल्यामुळे त्यांची मानसिकता नव्हती. परंतु आता शेवटी असं आहे की आपल्या राज्याचे जाणते राजे आहेत, त्यांना तर शेवटी अशा निवडणुकामध्ये संघर्ष झालाच पाहिजे अशी त्यांची नेहमी भूमिका आहे.